हिंगोलीच्या महालोक अदालतीत 14 पीडित कुटुंबियांना न्याय. हिंगोलीच्या जिल्हा न्यायालयात घेण्यात आलेल्या महालोक अदालतीमध्ये अवघ्या एका महिन्यात 14 पीडित कुटुंबाला न्याय मिळाला आहे. ॲडव्होकेट सुरेश गडदे यांच्या पुढाकारातून 130 प्रकरणे निकाली निघाली आहेत. अपघातग्रस्त कुटुंबातील आरती बिरगड यांना सर्वात जास्त म्हणजेच 42,90,000 रुपयांचा विमा मंजूर झाला असून मदतीच्या धनादेशाचे वाटप करण्यात आले आहे. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
डॉक्युमेंट आणि आपण प्रथम कोण्या हॉस्पिटलमध्ये गेलो, त्या हॉस्पिटलचे MLC, discharge card हे सगळे डॉक्युमेंट्स घ्यायला पाहिजे. वेळेत फिर्याद जर दिली, कोणत्याही प्रकारचा डिले नसला तर हे ताबडतोब मॅटर एका महिन्यात, 2 महिन्यात मॅटर निकाली लागू शकतात. पण फिर्याद द्यायला नागरिकांनी उशीर करायला पाहिजे. सर्वप्रथम हे आपले सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली व उच्च न्यायालय मुंबई यांच्या संकल्पनेतून हे लोक अदालतीचं पूर्ण भारतामध्ये चालू झालेलं आहे. आणि ह्या लोक अदालतीमुळे आता मी तुम्हाला सांगितलं की एका महिन्यात मी 14 लोकांना आज म्हणजे 13 11 तारखेला, 11 नोव्हेंबरला मॅटर दाखल झाले आणि 13 डिसेंबरला आज ते निकालीसुद्धा लागले. हे एका महिन्यात झाले, हे जलद गतीनं लोकांना न्याय मिळालेला आहे. हा केवळ फक्त लोक अदालतीमुळे शक्य आहे, नाहीतर एवढं पेंडन्सी विद्यमान न्यायालयात आहे. सिव्हिल मॅटर 10-10 वर्ष चालतात, क्रिमिनल मॅटर अंडर ट्रायल आहे, ते जर वाट बघत बसले तर हे होत नाही, लवकर लोकांना न्याय मिळणार नाही. आणि ह्याच्यामध्ये पक्षकाराचं कुठलंही नुकसान होत नाही, कारण कंपनी फक्त त्यांचं व्याज व्याज तेवढं हे करते, थांबवते. बाकी जे क्वांटम आहे, क्वांटममध्ये कोणतीच कंपनी पक्षकाराला कमी पैसे देत नाही.
अमरावतीहून इथे आलेली आहे. ॲक्च्युली हे जे केसेस आहेत लोक अदालतमुळे आमचा जे त्यांनी सांगितलं इंटरेस्ट सोडतो, पण आम्ही जर तुम्हाला आज वेळेवर जी मदत केली ती तुम्ही यथायोग्य ठिकाणी निवेश केला तर तुम्हाला त्याच्यामधूनही मदतही मिळते आणि तुमचे जे काही थकलेले कामं असतात ते पण होऊ शकतात. तडजोड अशी करावी लागते आम्हाला की सगळे डॉक्युमेंट जर व्यवस्थित पुढच्या ॲडव्होकेटने आम्हाला जर दिले ते आम्ही ते व्यवस्थित असले तर लगेचच आम्हाला कॉम्प्रोमाइज करण्यामध्ये आनंद वाटतो, कारण की समोरच्या व्यक्तीला तत्काळ मदत मिळते आणि कोर्टामध्ये जे काही केस चालवणार आहोत, जो वेळ जाणार आहे, तर प्रत्येक ठिकाणी टार्गेट असतो. कोर्टाला पण न्याय व्यवस्थेला पण खूप सारे केसेस असतात, त्यांना पण एक टार्गेट असतो सेटल करायचा आणि आम्हाला पण असतो. त्याच्यामुळे आम्हाला ही मदत मिळते की एक तर केस सेटलमेंट होते आणि आमचा रेशो पण वाढतो सेटलमेंट रेशोचा आणि लोकांना पण जी आवश्यक मदत आहे ती वेळेवर मिळते.